हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना, मी प्रिया, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे की कमी जागेमध्ये जास्तीत जास्त साड्या कशा ठेवायच्या. तर बऱ्याचदा काय होतं की आपल्याकडे साड्या ह्या भरपूर असतात, ठेवण्यासाठी जागा कमी पडते आणि कपाटात त्या ठेवल्या की खूपच व्यवस्थित असं दिसत नाही. एक साडी काढायला गेलं तर खूप साऱ्या साड्या खाली पडतात. तर अगदीच ऑर्गनाईज करून कसं ठेवायचं ते मी तुम्हाला दाखवणार आहे. दिसण्यासाठी सुद्धा खूप छान दिसावं आणि कमी जागेत जास्त साड्या माव्यात हे आज मी तुम्हाला दाखवणार आहे. सोबतच आपण साड्यांसाठी एक ऑर्गनायझर बघणार आहोत, जे की अगदी फ्रीमध्ये एक रुपयाही खर्च न करता घरातच उपलब्ध साहित्यामध्ये, शिवायचं सुद्धा नाही, कट करायचं नाही, असं आपण एक साड्याचं ऑर्गनायझर बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
तर सगळ्यात पहिला साडीचा घडी घालण्याचा प्रकार आज आपण बघणार आहोत. तर अशा आपल्याकडे साड्या असतात ज्या की भरलेल्या वगैरे शालू असतात, ज्याच्यावरती जास्त डिझाईन असते, ठेवताना त्या अगदीच व्यवस्थित ठेवायला लागतात. अशाच जर कपाटात ठेवल्या किंवा जरी आपण कव्हरमध्ये जरी ठेवल्या ना तर त्या अगदीच चुरगळल्या जातात. जी काही त्याची डिझाईन आहे, जरी आहे, ती खराब होण्याची शक्यता असते. तर अशा साड्या आपल्याला अगदीच व्यवस्थित कशा घड्या घालायच्या आहेत त्या आपण बघणार आहोत. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता साडी ही पूर्ण भरलेली आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, जो काही भरलेला डिझाईनचा जो भाग आहे ना तो संपूर्णतः आपल्याला आतल्या साईडला करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला अशा 3 फोल्डमध्ये साडीची घडी घालून घ्यायची आहे, ज्याप्रमाणे मी तुम्हाला व्हिडिओ दाखवते आहे अगदी त्याचप्रमाणे. आता ह्याच्या काठाला सुद्धा भरपूर सारी डिझाईन आहे, भरपूर सारे स्टोन्स आहेत, त्याच्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, हाताच्या साहाय्याने अशा पद्धतीने आपल्याला सेट करत हे काठ आतल्या साईडला घ्यायचे आहे. आणि प्रत्येक वेळेस साडी फोल्ड करताना हाताच्या साहाय्याने छान असं प्रेस करा, सेट करा. तुम्ही बघू शकता व्हिडिओ ज्या पद्धतीने दाखवते त्याच पद्धतीने काठ आतल्या साईडला घेऊन आपल्याला ह्याची घडी घालायची आहे. अगदी छोटी ह्याची घडी बनवून तयार झालेली आहे. कपाटात किंवा बॅगेत सुद्धा खूप साऱ्या साड्या एकत्र बसतील. तर पुढची आपली घडी आहे अशा पद्धतीच्या ज्या काही जरीच्या साड्या असतात, बघू शकता हँडवर्क जरी आहे व साईडला असे गोंडे सुद्धा आहेत, ते कपाटात अडकतात, खराब होतात किंवा दुसऱ्या साड्यांच्या लटकनामध्ये ब्लाऊजमध्ये सुद्धा अडकून खराब होतात. तर अशा साडीची घडी आता आपण बघणार आहोत. तर ह्याला काठ सुद्धा आहेत आणि त्याच्यावरती जरी आहे, त्यामुळे काठ अगोदर असे आतल्या साईडला फोल्ड करून घ्यायचे आहे, हाताच्या साहाय्याने सेट करायचे आहेत. त्यानंतर जो काही गोंड्याचा भाग आहे तो मी अगोदर फोल्ड करून घेत आहे, म्हणजे जेणेकरून जो काही गोंडे वगैरे लटकन आहेत ना ते आतल्या साईडला जातील आणि ते अडकून खराब वगैरे होणार नाही. व व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीने हाताने सेट करून आपल्याला ही घडी एकावरती एक घालून घ्यायची आहे.
तर तुम्ही हा जो भाग आहे खाली उरलेला तो आत असा फोल्ड करून घेऊ शकता किंवा जर तुम्हाला तसं करायचं नसेल तर तुम्ही अगदीच सिंपल असं एकावरती एक असं ठेवून घेऊ शकता, जेणेकरून कपाटात जरी साड्या ठेवल्या तर खूप साऱ्या साड्या बसतील आणि खाली पडणार नाही. तर आता आपण एकदम फ्रीमध्ये ऑर्गनायझर कसं बनवायचं ते बघणार आहोत. तर हा मुलाचा शर्ट आहे जो की त्याला अगदीच छोटा झालेला आहे, वापरत नाही व जुनासुद्धा आहे. तर अशा जुन्या शर्टपासून तुम्ही ऑर्गनायझर बनवू शकता. तर तुम्हाला व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीने हँगरला हे शर्ट आपल्याला टांगून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने शर्टमध्ये साडी ठेवून घ्यायची आहे हँगरला लटकून. ह्यासोबतच तुम्ही ब्लाऊज व परकर दोन्हीसुद्धा एकत्र ठेवू शकता, जेणेकरून आयत्या वेळेस तुम्हाला कुठलीही गडबड होणार नाही. साडी, ब्लाऊज, परकर हे सगळे एकाच ठिकाणी सापडेल आणि अशा पद्धतीने ठेवल्यामुळे साडी खराब होणार नाही, धूळ बसणार नाही किंवा कुठल्याही प्रकारे गोळा होणार नाही, तर साडी एकदम व्यवस्थित राहील. तुम्ही माझा हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा कुठल्या शहरातून पाहत आहे ते मला कमेंट करून नक्कीच कळवा, जेणेकरून मला सुद्धा कळेल की आपला व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचत आहे. आता ह्या ज्या काही अशा साड्या आहे ज्या काठाला ज्याच्या वर्क असतं, स्टोन किंवा टिकल्या असतात, तर ते काठ असे बाहेर ठेवले ना तर ते खराब होऊ शकतात. काही लेडीज त्याला आतमध्ये फोल्ड करतात, त्याच्यामुळे त्याची जरी किंवा स्टोन हे खराब होतात. तर तसं न करता मी व्हिडिओ दाखवते त्याच पद्धतीने तुम्ही ही घडी आपल्याला या ठिकाणी घालून घ्यायची आहे. अशा पद्धतीने जर घडी घातली तर कमी जागेत खूप साऱ्या साड्या आपल्या मावणार आहेत. बॅगमध्ये जरी ठेवत असाल तर एकावर एक भरपूर साड्या मावतील व कपाटात ठेवत असाल ना तरीसुद्धा एकाच कप्प्यामध्ये तुमच्या भरपूर साऱ्या साड्या येतील आणि एक साडी काढताना कुठलीही साडी पडणार नाही. तर मी तुम्हाला ज्या काही साड्याच्या घड्या दाखवलेल्या आहेत त्या कशा वाटल्या कमेंट करा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की.